आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. डॉ.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानची सामाजिक बांधिलकी, वैद्यकीय उपकरणांचे आणि पोलिसांना बॅरिकेडर्सचे वाटप. जागतिक आरोग्य दिनानिमित्तानं डॉ.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान सामाजिक बांधिलकी जपत खालापूर प्राथमिक आरोग्य केंद्राला वैद्यकीय उपकरणे तसेच खोपोली पोलीस ठाण्यासाठी शंभर बॅरिकेडर्सचे वाटप सोमवार सात एप्रिल रोजी खोपोली येथील महाराजा मंगल कार्यालयात संपन्न झाला. यावेळी श्रीदास मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आम्हाला काही बॅरिकेड्सची आवश्यकता आहे, कारण ज्या ठिकाणी बॅरिकेड्स उभं राहतं तर साधारण आमचा जो अपघात राहतो तर साधारण तीन ते पाच कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यांचं काम हे एक बॅरिकेड करत असतं. बॅरिकेड उभं राहिलं की त्या ठिकाणी आपोआप येणाऱ्या जो वाहन चालवत आहे तर त्याच्यावर एक मोरल प्रेशर तयार होतो की पुढं बॅरिकेड लागलेला आहे, कदाचित आजूबाजूला कोणतरी पोलीस अंमलदार असू शकतो, पुढं काहीतरी नाकाबंदी चालू असू शकते. मग तो वाहन चालक असो, कोण चोर असो, कोणी वेगळ्या काहीतरी कृत्य करण्याच्या वेगळ्या कृत्य करण्याच्या अपेक्षेने त्या ठिकाणाहून चाललेला आहे. आणि ही मागणी करत असताना आम्ही केवळ म्हटलं आम्हाला पंचवीस बॅरिकेड्स द्या, जास्त तरी कसे मागायचे ना, म्हटलं पंचवीस बॅरिकेड्स द्या. आम्ही पंचवीसची मागणी केली, आम्हाला शंभर बॅरिकेड्स भेटले.
आल्यापासून अगदी मृत्यूपर्यंत, म्हणजे जन्माला येतो ते हॉस्पिटल आणि स्मशानापर्यंत असं कुठलंही क्षेत्र नाही की जिकडे यांचं काम नाही. त्यामुळे आज या प्रसंगी सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवसानिमित्ताने आज तुम्ही आम्हाला इथे आमंत्रित केलं आणि परमपूज्य धर्माधिकारी नाना धर्माधिकारी प्रतिष्ठानाच्या या कार्यक्रमात इथे बोलवलं. अगदी मनापासून सांगायचं झालं तर ह्यांचा कार्यक्रम म्हणजे एक तीर्थक्षेत्रात आल्यासारखं वाटतं. समर्पित सदस्य, चांगले उपक्रम, चांगला कार्यक्रम, काय हवं अजून?
या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खोपोली पोलीस निरीक्षक शीतल राऊत, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, खोपोली डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष doctor Satish Jakhotia, secretary doctor Nalin Shah, नायब तहसीलदार विकास पवार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल कुमार शहा, डॉक्टर सूरज तडवी, सामाजिक कार्यकर्ते विक्रम साबळे व्यासपीठावर उपस्थित होते. डॉ.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान सामाजिक बांधिलकी जपत रुग्णालयात ते स्मशानभूमीची स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. तीन ते चार लाख वृक्षारोपण केलंय. शालेय वस्तूंचं वाटप करत असल्याची माहिती अविनाश मोरे यांनी प्रास्ताविकातून दिली.
खालापूर प्राथमिक वैद्यकीय आरोग्य केंद्रात महिलांची प्रसूती केंद्र सुरू केलंय. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं दिलेले वैद्यकीय उपकरणांचा उपयोग होणार असल्याचं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल कुमार शहा यांनी सांगितलंय. श्रीदास सदस्य समर्पक भावनेतून काम करत आहेत याची प्रचिती आहे. भविष्यात रायगड जिल्ह्यात खोपोली शहरात आरोग्य शिबिर राबवण्यासाठी सहकार्य करू असं आश्वासन खोपोली डॉक्टर असोसिएशनचे सेक्रेटरी डॉक्टर नलिन शहा यांनी दिलंय. वाहतूक कोंडीची समस्या मोठ्या प्रमाणात असताना वाहतूक पोलिसांची संख्याबळ नसते. या दरम्यान बॅरिकेडर्स लावले असतील नक्कीच पोलीस पुढे असतील असा समाज वाहन चालकांचा होतो आणि म्हणून पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी पंचवीस बॅरिकेडर्सची डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानकडे मागणी केली होती. परंतु प्रतिष्ठाननं तब्बल शंभर बॅरिकेडर्स दिल्याबद्दल उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी आभार व्यक्त केले. यावेळी डॉक्टर तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी यांच्या माध्यमातून श्री समर्थ बैठक सुरू असून प्रतिष्ठानच्या माध्यमातून स्वच्छता चळवळ, वृक्षारोपण, वैद्यकीय शिबिर, रक्तदान शिबिर आयोजित केले. त्याच्या कार्याचा लेखाजोखा चित्रफितीच्या माध्यमातून मांडला. यावेळी डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानला त्यांच्या समाजोपयोगी कामगिरीबद्दल पोलीस प्रशासन व शासकीय वैद्यकीय अधिकारी खालापूर यांच्या वतीनं सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आले.
त्यांनी दिलेला आहे, तो मी खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद करत आहे की त्यांनी तो इन्स्ट्रुमेंट आणि खालापूरमध्ये आता मी स्मार्ट पी एच सी चालू केलेला आहे की सगळे ओ टी, सगळे डिलिव्हरी आणि सगळे वॉर्डचा सगळे व्यवस्थित करून खालापूरचा अ, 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 खूप गरीब आणि खूप अ, जो गरजू माणूस आहे तो खालापूरला त्यांनी आम्ही खूप खूप मदत केलेली आहे आणि तो बाबत त्यांनी हे जो उपकरण दिलेलं आहे त्याबाबत मी खूप खूप धन्यवाद करत आहे.
नानासाहेबांनी स्वच्छतेची चळवळ उभी केली. शासनाला स्वच्छते उभी चालू करताना अनेक यंत्रणा हाती घ्याव्या लागतात, पण नानासाहेबांची आणि आप्पासाहेबांची एक सूचना ही संपूर्ण महाराष्ट्राबद्दल महाराष्ट्रभर एका झटक्यामध्ये बाहेर जाते आणि सगळे लाखो हात एकत्र येतात आणि संपूर्ण महाराष्ट्र स्वच्छ होतो, हे आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे. एवढंच नव्हे तर खऱ्या अर्थानं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे या दृष्टिकोनातून आरोग्य शिबिरे राबवली गेली. मगाशी लेखाजोखा मांडत असताना लाखोंच्या संख्येने हात एकत्र आले आणि लाखो लाखोंच्या पेक्षा जास्त मानवांनी त्या ठिकाणी त्याचा लाभ घेतला. त्याचबरोबर पर्यावरणाचा समतोल राखत असताना वृक्षारोपणाची वसा हाती घेतला आणि जिकडे पाहावं त्या तिकडे नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून एका रांगेत आणि बाग फुलली गेली. हे केवळ श्री सदस्यांच्या माध्यमातून नानासाहेबांच्या कृपेने त्या ठिकाणी गेली. आज खोपोली शहरामध्ये हा.